Hi guys, welcome or welcome back to my YouTube channel. तर आम्ही चाललो आहे कुंडनात. काय आंबे फणस का काय भेटतंय की नाही ते बघायला.
आंब्याचे दाखव ना.
तुम्ही कुंडनात का असं बोलतात? कुंडनात का असं स्पेसिफिकली बोलतात त्या जागेला?
बगीचा.
हा.
बगीचा म्हणजे बगीचा.
कशाला बोलतात कुंडनात?
बागेला.
बागेला कुंडनात असं म्हणतात का?
कुडण म्हणतात, कुडण.
काय?
कुडण.
कुडन, कुडन म्हणतात गाईज.
हे पाणी.
हे बघा, हे बघताय तुम्ही?
हे तोतापुरी.
हे जे झाड आहे ते आहे चिकूचं झाड. ह्याच्यावरती खूप सारे चिकू आहेत. मी तुम्हाला दाखवते, थांबा.
हे तोतापुरी दाखव तिकडे जाणे.
हो, पहिला आधी चिकू तर दाखवून दे. चिकू कुठे आहेत? हे बघा, दिसले तुम्हाला? केवढे सारे चिक्कू आहेत.
आणि ते दाखव.
आणि हे आहे तोतापुरी.
तोतापुरी.
दिसत आहेत तुम्हाला?
तिकडे.
हे बघा, हे तोतापुरी आंब्याचं झाड आहे. आता आम्ही चाललो आहे कुंडनात.
झाडं दाखवायचे
इथे ते हे गोटाचं एंट्रन्स कुठून आहे? हा, इथून आहे, इथून आहे. विसरली होती. प्रकाश, तुला पण आम्ही इकडे बांधून ठेवूया.
आणि ते लोक पळतील.
अच्छा, इथून इथे शिफ्ट केल्या गोटातून इथे शिफ्ट केल्या.
इथे इथे ते पळतील बघ कसे, पुढे येणार ते.
काय पकडी.
हे बघा, छोटे छोटे बच्चू किती क्यूट आहे.
आले, तुला मारायला आले श्रुतिका.
ओ मम्मी, हे बघा.
त्यांना बाहेर जायचं असते.
चल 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 चल
1 2 3 4 5, 5 आहेत. आणि तो बघा सगळ्यात छोटू, हा वाला छोटू आहे. हे बघा, हे बघ, तो कसा बघतोय.
तो उभा बघ ना कसं. तिकडून घे ना, पांढरा उन्हात मस्त आहे ना तिकडून.
बापरे, मला तर भीती वाटते.
चल.
चला तिकडे.
काय नाही करणार.
ये छोटू ये.
गाईज, तिकडे चला, तिकडे. हा बघा, हा बघा कसं जवळ येते. हा बघा.
ह्याला काय इथे ठेवतात?
हो ना, तो पण लहानच आहे ना.
ओ, हे बघा. ओ, हा सगळ्यात मोठा आहे.
हे कोण कोण काय करतात ते?
नाही, हे यांना काही काम नाही, एकमेकाला हे करत असतात. हा पांढरा ऍक्च्युली याला बनवायचं आहे, या घाणीत ते बनवणार तिच्या.
एकमेकांची भांडण करतात हे लोक.
अरे परत ते.
तो छोटा बघा, फणसाचं झाड. हे आमच्या घराच्या आजूबाजूचंच आहे. हे आमच्या आतलं आहे पूर्ण भाग. मी आतमध्ये जाऊन पण तुम्हाला दाखवेन. एक खूप मोठं फणसाचं झाड आहे.
हा पण ते मोठे बघायचे तुम्ही.
हा, ते बघा तिकडे. हा समोरचा जो फणस आहे ना, तो एवढा टेस्टी आणि याचे जे गरे आहेत ना, एक नंबर. का गेल्या वर्षी मी खाल्लेला काका, केवढा मोठा फणस मुंबईला पण घेऊन गेलेलो. आता मी ह्याच्यामधून स्वतःला पार करणार आहे.
आणि आता आम्ही इथून जातोय कुंडनात.
त्याला वेपन साफ करायचं, म्हणजे क्लीन करून ठेवायचं.
बघा, इथे हे करवंदाचं झाड आहे, पण अजून करवंद कच्ची आहेत. बघूया आपल्याला कुठे भेटली पिक्की करवंद तर मी तुम्हाला दाखवेनच. मस्त वाटतंय ना, पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट, निवांत. हे बघा, अजून एक मला फणसाचं झाड सापडलेलं आहे. हे बघा किती फणस आहे त्याच्यावरती, बघू शकता तुम्ही. कोणाकोणाला फणस खायला आवडतो त्यांनी कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करा. मला पण आवडतो, पण मला कापा फणस आवडतो. कोणाला कापा आवडतो त्यांनी कॉमेंट करा. बरका पण आवडत असेल तरीही कॉमेंट करा. बट फणस हा माझा फेवरेट फ्रूट आहे. आता इथे पुढे हे कसलं झाड आहे? हे काजूच आहे ना काका?
हे असे काजू आमचे पडलेले असतात.
हे बघा
कोण नाही मागे.
असे. हे तर काहीच नाही, ह्याच्यापेक्षा पूर्ण भरलेलं असतं.
हे नाही, हे पडलेलं दाखवलं.
हा, काहीच नाही, आता संपलेत काजू. काजूचा सीझन होऊन गेला ऑलमोस्ट, म्हणून तुम्हाला काजू आता दिसणार नाही. आता आंब्याचा आणि फणसाचा सीझन स्टार्ट झाला, पण इथे काजूचा पीक खूप जास्त प्रमाणात असतं. आता यावर्षी मी आली नव्हती पालखीला, आता तुम्हाला दाखवलं असतं. खूप खूप असतात. आता इथे बघाल तुम्ही, ही काजूची बोंड आहे, त्याच्या खाली काजू असतं, पण ते काढलंय कोणीतरी. हे बघा, असं फुल भरलेलं असतं. खरंच खूप मस्त वाटतं एकदम. वरती बघ एकदम ढग आणि खाली असं एकदम झाडच झाडं. एकाने तुझं काय होणार आहे या एका बियेने? हीच त्याला ना अशी अशी फेकून मारते.
ये भीती. हे तू काय सांभाळा फक्त कपडे.
येस येस, मी सांभाळते. खतरो के खिलाडी.
काय धरलं होतं का? कलमाचं झालं. ह्याच्याला नाही धरलं. ऍक्च्युली आहे ते धरायला पाहिजे होतं. इथे काय ते
आली वापरा तुझा.
येस येस, वागते मी.
हे पण काय जास्त येत नाही ह्याला. ऍक्च्युली हे पाहिजे पण खत पाणी टाकलं ना मग ते येते.
त्यावेळी याला आंबे नाही झाले रे.
नाही, एवढं नाही वाटतं मला.
हे बघा, हे आंब्याचं झाड.
नाही रे.
नाही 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 नाही, हे केलं नाही.
नाही, कलम नाही, स्वतःचे आंबे.
ते दुसरं आपण बोलून ते आणखीन पुढे येते.
केवढे छोटे छोटे आंबे आहेत.
हे काय हे झाड, हे झाड, हे झाड,
अरे प्रकाश, तू ते लास्ट टाइम आणलेले ना ते आंबे, ते कुठे आहेत?
हा.
हे झाड.
तिथे कसं जायचं?
हे आहे तर इथून असंच जायचं आहे. तो रस्ता बनवून नाही देणार लोकांनी. इथे खायचे आंबे असतील भरपूर पडलेले. हे
आपण लास्ट टाइम ते आंब्याचं रायतं बनवलेलं ना, ते आंबे कुठचे
हे झाड नाही.
हे इथे खाली
आहेत?
पुढचे पुढचे.
खाली असतील भरपूर.
नाही, पुढचे पुढचे ह्याचे पुढच्याचे.
ह्याचे ना, ह्याला कुठे आंबे आहेत?
साईड नाही आहे तिकडून.
आईला बघ ना कसलं झालं.
इथून जागाच नाही आहे.
हा, जंगलच आहे म्हणजे कोण बघत नाही तर काय करणार? असं आहे. आपण रस्ता बनवलेला आहे.
हा,
हे बघ, लोक येऊन जाऊन ना.
खतरो के खिलाडी करूया आपण, चल.
हे बघ, इथून तिथून.
हे बघा, आम्ही रस्ता काढत काढत जातोय.
सगळी अडचण झाली. अजिबात जायला जागा नाही. हे बापूच्या नादाला लागून या लोकांनी दादाला अक्कल नाही ते हे सगळे तोडून घेतलं.
हे बघा, काकांच्या पाठी. काका, माझ्या डोळ्यात जर गेलं ना,
खाली वाक ना, वाक जरा, वाक अशी. हा, हात पुढे करायचे. हा, अय्यो काय अय्यो, उगाच अय्यो अय्यो करत रे.
अय्यो. आहे काका, अटकतो असे.
त्या मी पण तुझ्यावर स्वप्न
हे बघा, कशातून आणतात हे लोक ह्याला.
अशी तर आल्यावर काय
हे बघा, असं आत आत तिकडे करून यावं लागतं. हे बघ, इकडे सांभाळा.
असंही पेटवलं ना, असं भरभर भरभर जाईल ना, नाक कुठे जाईल सांगता येत नाही.
हा.
म्हणजे आता पेटवले ना कंट्रोल होणार.
फायनली आम्ही बाहेर आलो त्या जंगलमधून. तर गाईज, आम्ही आता या कुंडातून बाहेर पडलो. आम्हाला काहीच भेटला नाहीये. खाली आता इथे खालीच जाएंगे. तर असं करत करत आम्ही वाट काढत काढत बाहेर आलो आहे. बापरे, एक तर रस्ता नव्हता चालायचा आणि आम्ही त्या पातेऱ्यातून आणि काटा काटाच्या रस्त्यातून आलोय बाहेर. हे बघा प्रकाशचे रिअल एफर्ट्स, चिकू काढायचे. ओ खेचो, इथे पडलेला आहे एक. हा बघा. येस, पण बघ, पाडला आणि ह्यानी तोडला. बघितलं, एवढी मेहनत केली ह्यानी. आणि हे बघा, खराब ना आता हा? अरे गाय खाणार. हा इथे पण एक दिसतोय मला. हा मी हाताने पण काढू शकते, पण हा एकदमच कवळा आहे. पाडू नको प्रकाश ते.
अरे आता पडला तो.
पडला काय? हा बघा, हा अजून एक ह्याने पाडला, फुटला. बघितलं का प्रकाश फोडतोय? हे बघ, त्यातून सगळं चीक बाहेर येतं. जरा प्रकाश.
बघ, ट्राय करायला फणस भरपूर आहेत ग, पण उतरणार नाही एवढे मोठे आहेत.
हो, आंबे काढतोय हा प्रकाश.
हो. हा.
वरती कर प्रकाश, जरा सांभाळ खाली.
आता ते सांगतायत ना कुठची जास्त एसी आहे.
कसं वाटतं प्रकाश तुला?
अरे बघ ना, नाही मिळाली पाहिजे, इथे मिळत नाही ते.
प्रकाश आंबे काढताना बघा तुम्ही.
फ्रायडे ना, उद्या संडे आहे ना.
मला पण घेऊन जाशील वरती बघा.
हा, गाड्यात नाही मिळत.
हा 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 हा.
गेलं तर 1000, 1500, 2000 काय पण जाणार. हे ते ते बघा मिळतात का ते मोठे.
अरे इथे हे हलतंय रे.
ते बोलतात.
पण मी काय म्हणते प्रकाश, तू उत्तर आणि तिकडून चढ.
हा, हे तोतापुरी लागलेत ग चांगले. हा, तेच तो ट्राय मारतो.
<laughs>
बस चालेल. हा, चालेल चालेल.
प्रकाश पाडू नको खाली, मग पुन्हा आपटेल आणि फुटेल रे तो आंबा.
अच्छा. ते ते जाम मस्त आहेत रे.
त्या पुढे जा त्या काठी ह्याच्यावरती.
पुढे नाही, ते नाही, काय नाही, हे काय नाही पडणार नाही. काठी
अरे हलताय ते, हलताय.
हा, हलून ना, ये ना, असंच ये ना, काय नाही होणार रे, तसंच ये पुढे.
नाही ना, तो फटतो.
ते घे पकड, मला ते दे.
खतरो के खिलाडी.
आता प्रकाश इकडून इकडे गेलेला आहे.
लयकर भरपूर, आपण सगळे कोवळे आहेत रे.
हे घ्या.
लहान आहेत सगळे. तर त्याच्यात तर काय नाही, त्याला पकडून त्याच्यात नको रे. हा, त्यातलं नाही. हा, असं.
ह्या त्याच्या बाजूच्या.
पुढे जा, वरती आहे.
वरती आहे.
थांब जरा.
थांबलीच आहे मी हो.
पाय घट्ट लाव.
वा.
आता ये. दोन्ही घे, ते दोन्ही मग.
हा, दिसत ते गाईस तुम्हाला हे आंबे?
दोघांना टाक.
हा.
नाही गेले, गेले नाही,
हे गेलं नाही, गेलं नाही.
नाही गेले नाही. हा,
हा, येस, गेला. खेच.
ओढ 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 आता.
ओढ.
अरे, दोन्ही येतील.
हो.
ओ ओ शिट.
ए, तू
पागल. येडी आहेस ते?
हे बघा, कसलेच काढले ते बघा प्रकाशने.
चालेल.
हे बघा.
पिशवीत नाही गेलं, पिशवीत. हा, आता ओढ. त्याच्या अंगावर टाक. नाही. पिशवी छोटी बांधले रे तुम्ही.